नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे दीपाली. तुमचं दीपाली चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत इंचाचे भाग. तर माझ्याकडं बऱ्याचशा जणी क्लास करून गेलेल्या आहेत. तर अशी गंमत व्हायची की काही काही लेडीज अशा होत्या की त्याच्यामध्ये त्यांना इंचाचे भाग वगैरे काही समजत नसायचं. किती इंच, किती सेंटीमीटर, किती पाव इंच काय काही कळत नव्हतं. अर्धा इंच म्हणजे काय, तर हे सगळं मी बेसिकपासून त्यांना शिकवलेलं आहे. तर 1 इंच म्हणजे किती रेषा, 2 इंच म्हणजे किती रेषा, 1 मीटर म्हणजे किती, तर सेंटीमीटर किती, हे सगळं मी त्यांना बेसिकपासून सगळं काही शिकवलेलं आहे. तर अशा होत्या की त्यांना माप कसं घ्यायचं, किती इंच, कुठल्या टेप कुठल्या साईडला धरायचा हेही काही समजत नव्हतं. तर आपण ज्यावेळेस नवीन असतो तर अशा बऱ्याचशा चुका आपल्याकडूनही होतात. तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे पहा. तर खूप सुंदर आहे, म्हणजे याच्यात मी खूप छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर पहा, वरची ही छोटी जी लाईन आहे तर ती इंचाची आहे आणि मी ह्या साईडनी शक्यतो मापं टाकते जास्त करून. आणि ही खालची जी साईड आहे तर ही सेंटीमीटर खाली आहे आणि वरती इंच आहे. ह्या साईडमध्ये इंच पण आहे आणि सेंटीमीटर पण आहे. माझा जो टेप आहे तर तो पूर्ण 56 मिनिटाचा, ते 56 इंचाचा आहे सॉरी. आणि खालच्या साईडला 43 सेंटीमीटर आहे पूर्ण टेपचं जे मेजरमेंट मी इथं घेतलेलं आहे ते. तर ह्या साईडला पहा, वरती इंच आहे, खाली सेंटीमीटर आहे. तर आता आपल्याला 1 मीटर म्हणजे किती इंच, 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर. तर पहा, 1 मीटर म्हणजे आपल्याला पूर्ण 100पर्यंत, 100 सेंटीमीटर ईपर्यंत आपल्याला पाहायचं आहे. तर 100 सेंटीमीटर, तर पहा ह्या टोकापासून तर जिथं 100 सेंटीमीटर खालची जी लाईन आहे तर ती 100 सेंटीमीटरची आहे. तर पहा, 100 सेंटीमीटर म्हणजेच 1 मीटर, 100 सेंटीमीटर म्हणजेच 1 मीटर आणि 39.2 इंच म्हणजेच 1 मीटर, म्हणजे हे दोन्ही अर्थ एकच आहेत पहा. तर 1 मीटर म्हणजेच 100 सेंटीमीटर आणि 1 मीटर म्हणजेच 39.2 इंच, फक्त वरती इंच आहे आणि खाली सेंटीमीटर आहेत. तर खालच्या साईडला पहा, मी ह्या साईडने शक्यतो माप मोजते घेते. तर पहा, 1 2 3, आता हे काय आहे आपलं इंच आहेत, इंचाचे भाग आहेत पहा. तर पहा, एक इंच म्हणजे ह्या पूर्ण आपल्या 10 रेषा, 2 इंच म्हणजे ह्या 10, 3 इंच म्हणजे ह्या पूर्ण इथून इथपर्यंत 10 रेषा. तर आपल्याला 1 इंच घ्यायचं असेल तर इथं 1 इंच खून करायची, 2 घ्यायचं असेल तर 2 वरती खून करायची आहे पहा. तसंच आता पहा, पाव इंच म्हणजे फक्त ह्या एवढ्या 2 रेषा, पाव इंच म्हणजे ह्या 2 रेषा फक्त.
तर 0.75 इंच म्हणजे इथं, 0.75 इंच म्हणजे इथं. ज्या पद्धतीने आपण म्हणतो की घड्याळात 12:45 वाजला, 1:45 वाजले, 2:30 वाजले, 1:30 वाजला, त्याच पद्धतीने हेही आहे. तर पहा, पाव इंच म्हणजे फक्त ह्या दोन रेषा, पाव म्हणजे ह्या दोन रेषा म्हणजेच 1/3 म्हणजेच काय 1/3. तर अर्धा इंच, तर पहा 1 पासून तर ह्या बाणापर्यंत अर्धा इंच. तर ह्या किती रेषा आहेत? 5. कुठलंही अर्धा इंच आहे पहा, ह्या बाणापासून तर 2 पर्यंत अर्धा इंच, कुठलंही आपण अर्धा इंच मोजू शकतो. तर 3/4, 3/4 म्हणजे पाऊण इंच म्हणजे 7 रेषा. तर पहा ह्या 7 रेषा म्हणजे इथपर्यंत, ह्या इथून तर इथपर्यंत 7 रेषा म्हणजेच पाऊण इंच, पाऊण इंच म्हणजेच 7 रेषा, 3/4. तर इथून आपण मोजलं तर पावणे इथून ह्या इथपर्यंत 3/4 म्हणजे पाऊण इंच. आता 1/3 म्हणजे सव्वा इंच, 1 आणि 1/3 म्हणजे किती? सव्वा, सव्वा म्हटल्यावर इथं येणार 1 पासून इथं ह्या दोन रेषा म्हणजे सव्वा इंच, 1/1 1/3 म्हणजे सव्वा इंच. तर पहा तशाच पद्धतीने 1.75 इंच, 1.75 इंच म्हणल्यावर कुठे येणार? इथं येणार 1.75 इंच म्हणजे 1 3/4 किंवा मग 2 3/4 म्हणजे किती? 2 म्हणजे किती? 2 आणि 3/4 म्हणजे इथं येणार. पहा 3/4, 2 आणि हे 3/4, किंवा असंही म्हणू शकतो 2.75, 3.75, 12.75 इथं, 1.75 इथं. आता पहा आपण काय पाहिलं? 1.75, 1.75 कुठं येतं? इथं ह्या साईडला. त्याच पद्धतीने आता आपल्याला 2 1/3, 2 1/3 म्हणजे किती? 2.25 इथं ह्या दोन रेषा 2.25 आणि 1.25, 3.25. अशाच पद्धतीने पूर्ण टेपपर्यंत सव्वा सव्वा आपण मोजू शकतो. तर पाव इंच म्हणजे फक्त ह्या दोन रेषा 1/4, 1/4 म्हणजे फक्त ह्या दोन रेषा, कुठल्याही दोन रेषा म्हणजे पाव इंच.
तर पहा आता आपल्याला ह्या दोन रेषा म्हणजे 1.25 इंच झालेला आहे. तर 1.25, 1.25, 1.75 म्हणजे इथं आतमध्ये, सव्वा म्हटल्यावर पुढं आणि 0.75 म्हटल्यावर आतमध्ये, 1.75 म्हटल्यावर आतमध्ये, सव्वा म्हटल्यावर पुढं, 3 4 5 काय किती पण असं. चला मग मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, समजला का नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी राहील. प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत, महिलांपर्यंत, माझ्या बहिणींपर्यंत, मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.